वंदे मातरम विद्यार्थी मित्रांनो, मातृभूमीला वंदन करून सुरुवात करूया आजच्या आपल्या ज्ञानवर्धक प्रवासाला आणि पाहूया आज आपल्याला नवीन काय शिकायला मिळतंय. So S V M S Bharat dot O R G online school ध्येय निश्चिती ते ध्येयपूर्ती तर्फे मी शशांक शंकरप्पा ऐरोळे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. So let's continue. आजच्या आपण सेशनमध्ये बघणार आहेत वैदिक गणिताचे मुख्य फायदे काय आहेत. वैदिक गणित अगोदरपासूनच प्रचलित आहे, पण ज्यावेळेसपासून ऑनलाईन आपण ऑनलाईन शिक्षणामध्ये आलो, दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस हे आलं, कोरोना आला, त्यावेळेसपासून आणखीन त्याचा थोडासा प्रचार झाला आणि ह्या टेक्नॉलॉजीमुळे आता भरपूर प्रचार पण झालेला आहे. सो हे वैदिक गणिताचे नेमके फायदे काय आहेत, मुख्य फायदे काय आहेत ते आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहे. सो बघू वैदिक गणिताचा पहिला फायदा बघा, एकदम सिंपल सिंपल लक्षात घ्या. लक्षात ठेवण्याची कमी गरज. लक्षात ठेवण्याची कमी गरज म्हणजे आपल्याला पाढे जे आहेत, पाढे बघा, पाढे पाठ तर करावेच लागतील आपल्याला, काय अडचण नाही, पण कमी पाढे लक्षात ठेवण्याची गरज आहे. वैदिक गणितासाठी विद्यार्थ्यांना फक्त नऊ तक्ते तक्ते किंवा पाढे म्हणू आपण लक्षात ठेवावे लागतात, जे सर्व गणितांच्या तंत्रांसाठी, तंत्रांसाठी म्हणजे पुढील पाढे बनवण्यासाठी पुरेसे आहेत. सिंपल गोष्ट लक्षात घ्या, जर आपल्याला नऊ पर्यंतचे पाढे फक्त माहित असले तर वैदिक गणिताच्या पद्धतीने आपण नव्याण्णव पर्यंतचे, नऊशे नव्याण्णव पर्यंतचे असे पण पाढे तयार करू शकतो. हा एक मुख्य फायदा आहे त्यातला. कारण मुलांना पाढे पाठ करण्याचा थोडासा अडचण येते, पाठ तर केलेच पाहिजेत, पण तीस पर्यंत ठीक आहे, पण त्याच्यानंतरच तर त्यासाठी वैदिक गणितामध्ये काही मेथड्स दिलेले आहेत, एकदम सिंपल सिंपल ट्रिक्स आहेत, त्या वापरून आपण पाढे तयार करू शकतो. नेक्स्ट, वेळेची बचत होते. वैदिक गणित बघा, आता वेळ सगळ्यात महत्वाचे आहे. ज्यावेळेस आपण स्पर्धा परीक्षा देतो किंवा अभ्यास करतो त्यावेळेस वेळेला फार महत्व आहे. सो बघा, वैदिक गणित हा गणितातील समस्या सोडवण्याचा सर्वात सोपा मार्ग आहे. हे अतिशय महत्वाचं आहे. एकदम सोप्या पद्धतीने, यात अगदी कमी वेळ लागणाऱ्या सोप्या पद्धतींचा समावेश आहे. म्हणजे सपोज आपल्याला जर आपल्या पुस्तकी मेथडनं जर गणित करायला दोन मिनिट लागत असतील, सपोज आपण असं बोलतो दोन मिनिटे लागत असतील, हो का, तर ह्याच्यामध्ये अशा काही ट्रिक्स आहेत की ते तीस सेकंदामध्ये पण होऊ शकते. म्हणजे आणि सोपी पद्धत, जास्त क्लिष्ट नाही, वेळ कमी लागतो इन the sense calculations कमी करायचे आहेत आणि काही ट्रिक्स आहेत त्या शिकल्यानंतर आपल्याला त्याचा फायदा मिळेल. ओके, कमी वेळेत विद्यार्थी अधिक प्रश्नांची उत्तरे देऊ शकतात. हे गणित तंत्र बोटांनी मोजण्यापासून मुक्त आहे आणि स्क्रॅच वर्कची गरज नाही. म्हणजे बघा, बोटांवर असं मोजायची गरज नाही आपल्याला. त्या अशा काही ट्रिक्स दिलेल्या आहेत, असे काही अभ्यास आहेत की त्याच्या हे ना आपल्याला म्हणजे अशा बोटावर बेरीज करायची वगैरे काही गरज नाही. स्क्रॅच वर्कची गरज नाही, इन the sense आपल्याला रफ वर्क करण्याची गरज नाही. रफ वर्क आपल्याला लागणारच नाही, हे तर रफ वर्क लागणारच नाही आपल्याला. क्लिअर? नेक्स्ट, अधिक आत्मविश्वास आणि एकाग्रता. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आत्मविश्वास निर्माण होणार आहे. का निर्माण होणार आहे बघा, वैदिक गणिताच्या विद्यार्थ्यांना अधिक लक्ष केंद्रित केंद्रित करण्यास सक्षम करते. म्हणजे त्याच्यात अशा काही ट्रिक्स आहेत की त्याचं लक्ष एकदम केंद्रित झालं पाहिजे गणितावर. ओके, आणि सहज समजण्यामुळे आत्मविश्वास वाढतो. आपल्याला एखादी गोष्ट ज्यावेळेस अवघड वाटते त्यावेळेस आपला मोरल डाऊन होते, आत्मविश्वास थोडासा डाऊन होते. पण तेच जर गोष्ट आपल्याला लक्षात यायला झाली, सोपी वाटायला झाली, तर आपला आत्मविश्वास पण त्याच्यामुळे वाढत आहे. वैदिक गणितामध्ये अतिशय सोप्या आणि सरळ तंत्रांचा, म्हणजे सूत्र धरू आपण, तंत्र इन the sense इथे सूत्र धरा आता, ओके, सूत्रांचा समावेश होतो एकदम सोप्या सोप्या आणि एकदम सरळ सरळ सिंपल मध्ये. वैदिक गणितासह विद्यार्थी मानसिक गणिते शिकतात. म्हणजे कॅल्क्युलेशन्स आपल्या माइंडमध्ये करायचं, आपल्या बुद्धीचा वापर करून करायचे, ते शिकतात. निवड आणि लवचिकता या घटकांमुळे विद्यार्थ्यांचे मन सतर्क राहते. सगळ्यात महत्वाचं, आपण जे करत आहेत आता सध्या, फोकस ज्याला म्हणतो आपण, आता जे करत आहेत सध्या करंटला, त्याच्यावर फोकस ठेवण्यासाठी वैदिक गणिताचा फायदा होतो. व्यक्तिमत्व विकास महत्वाचा आहे शिक्षणामध्ये. वैदिक गणिताची तंत्रे व्यक्तिमत्वाची आध्यात्मिक बाजू निर्माण करण्यास मदत करतात. कारण वैदिक गणित जे आलेलं आहे ते अथर्ववेद आणि ऋग्वेद यांचा अभ्यास करून जगद्गुरूंनी तयार केलं आणि ते आपल्यापर्यंत सोळा सूत्र आणि तेरा उपसूत्र उपसूत्रांमध्ये पोहोचवलं. सो ते त्याच्यामुळे त्याच्यात एक काय फील टच होते की आपल्याला बाबा वै जे अध्यात्म आहे आपलं त्याच्याबद्दल पण आणखीन थोडीशी एक पॉझिटिव्ह बाजू मांडण्यासाठी आपल्याला मदत होते त्याच्यातून. हे विद्यार्थ्यांची सर्जनशीलता वाढवते, सगळ्यात महत्वाचं. आणि संथ शिकणाऱ्यांना, म्हणजे ज्यांची स्पीड कमी आहे किंवा ज्यांच्या लक्षात येत नाही किंवा थोडासा अभ्यास कमी आहे, प्रॅक्टिस कमी आहे असं म्हणू आपण, संकल्पना सहजपणे समजून घेण्यास सक्षम करते. म्हणजे त्यांना पण आपल्याला सक्षम बनवण्यासाठी वैदिक गणिताचा फायदा होतो. ज्या मुलांना कॅल्क्युलेशन्स मॅथमध्ये थोडेसे आहेत पाठीमागं, मुलांना भरपूर अडचणी येतात काही, तर ह्या ह्याच्यात काही अशा ट्रिक्स आहेत की त्याच्यामुळे त्या त्यांना काही अडचणी येणार नाही. मेंदूचा विकास सगळ्यात महत्वाचं. त्या ट्रिक्स ज्या आहेत, जे सूत्र आहेत, ते सूत्र लक्षात ठेवून आपल्याला कोणत्या गणितावर अप्लाय करायचे, त्याच्यामुळं मेंदूचा विकास होणार आहे. बघू आपण, वैदिक गणित विद्यार्थ्यांना बहुआयामी विचार करण्यास अनुमती देते. बहुआयामी म्हणजे एकच गणित आहे त्याचा आणखीन वेगळ्या पद्धतीनं, एक एक गणित दोन दोन पद्धतीने सोडवायचा, तीन तीन पद्धतीने सोडवायचा. अशा काही ट्रिक्स आहेत की एक गणित तीन पद्धतीने सोडवता येते, मग ते कसं सोडवायचं, त्याच्यामुळे मुलांचा बहुआयामी विचार होते, तिन्ही बाजूने मुलं विचार करायला शिकते. हे विद्यार्थ्यांना गणितातील विविध शाखांमधील दुवे समजून घेण्यास सक्षम करते. म्हणजे काय बघा, जे गणितातल्या वेगवेगळ्या शाखा आहेत, बुद्धी समजा भूमिती आहे, परत आपलं बीजगणित आहे, ह्या अशा ज्या शाखा आहेत आणखीन भरपूर, तर त्याच्यामधले दुवे काय आहेत, दुवे इन the sense connectivity काय आहे त्यातली, ते सगळं मुलांना लक्षात यायला मदत मिळते, मुलं सक्षम होतात आणखीन थोडीशी. हे विद्यार्थ्यांना त्यांचे निराकरण तपासण्यासाठी तपासणी प्रक्रिया देखील प्रदान करते. म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय बघा, एखादं गणित आपण केल्यानंतर ते गणित क्रॉस चेक करण्याचं हे पण तंत्र आहे याच्यात. त्याच्यामुळं त्याच्यामुळं मुलांचा आणखीन मेंदूचा विकास होतो. त्याच्यातून आपण निष्कर्ष काय घेऊ शकतो? वैदिक गणित हे आधुनिक गणिताचे मूळ आहे. जे आता आपण आधुनिक पुस्तकी गणित शिकतोय किंवा शालेय अभ्यासक्रमात जे गणित आहे त्याचं सगळ्यात मूळ काय आहे तर वैदिक गणित आहे, जे आपण आता शाळा आणि विद्यापीठांमध्ये शिकत आहोत. बघा, शाळा आणि विद्यापीठांमध्ये जे काय आपण गणित शिकत आहोत, सध्या मॅथमॅटिक्स जे शिकत आहोत, त्याचा सगळ्याचा मूळ काय आहे तर वैदिक गणित आहे. वैदिक गणिताद्वारे गणिताचा समस्येचे निराकरण करण्यासाठी आपण अनेक उपयुक्त पद्धती शोधू शकतो. म्हणजे एकच गणित तीन पद्धतीने सोडवायचं, अशा पण पद्धती आपण स्वतः ज्यावेळेस म्हणजे ह्या सूत्रांचा वापर करून पण आपल्याला लक्षात येते की हे गणित तीन पद्धतीने आपल्याला सोडवता येते. वैदिक गणित ही एक उत्कृष्ट सराव आहे जी आपल्या मेंदूला तीक्ष्ण करण्यास, सगळ्यात महत्वाचं, मेंदूला तीक्ष्ण करण्यास मदत करते आणि गणना शक्ती सुधारते. इन the sense आपली गणित करण्याची जी स्पीड आहे ती पण आपल्याला एकदम आणखीन त्याची स्पीड वाढवता येईल. जसं आता सांगितलं की दोन मिनिटाचे गणित आपण तीस सेकंदात करू, दहा सेकंदात करू, एवढी मुलांची प्रॅक्टिस झाल्यानंतर त्यांना त्याच्यातून त्यांच्यात सुधारणा होणार आहे. ओके, सो जर तुमचेही ध्येय M T S, शिष्यवृत्ती परीक्षा, नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा अशा स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवणे असेल तर आमच्या लाईव्ह क्लासेसला जॉईन करा. त्यासाठी आमच्या S V M S Bharat dot O R G या वेबसाईटला भेट द्या किंवा दिलेल्या नंबरवर संपर्क करा. हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या ज्ञानामध्ये भर टाकणारा असेल अशी अपेक्षा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.